ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाड येथे सामाजिक उपक्रमाने पैगंबर जयंती साजरी. शांतीचा व धार्मिक एकात्मतेचा संदेश देणाऱ्या मोहम्मद पैगंबर जयंती कुरुंदवाड शहर व परिसरात दूध, सरबत, बुंदीचे वाटपसह आदी विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला.
कुरुंदवाड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे भगवान फ्रेंड सर्कलतर्फे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, मोहमेडन ट्रस्टचे अध्यक्ष हाजी अल्ताफ बागवान, शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगडे, नगरसेवक उदय डांगे, जव्हार पाटील, माजी उपनगराध्यक्ष रमेश भुजुगडे, राजू आवळे, तानाजी आलासे, इक्बाल पटवेकार, भोला बारगेर, जैनुल बागवान, रविकिरण गायकवाड, उमेश कर्नाळे, सादिक बागवान, अल्ताफ बागवान, प्रवीण खबाले यांच्या हस्ते बुंदीचं वाटप करण्यात आलं. सोमवारी रात्री महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले. मोमीन मोहल्ला येथे सरबत, दूध व अन्नदान करण्यात आले. यावेळी शकील गरगरे, टिक्काखान पठाण, कुदरत भुसारी, सादिक गरगरे, अखिल गोलंदाज, अक्रम गोलंदाज, वसीम खान पठाण, आर्षद बागवान यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. मदिना मोहल्ला युवक संघटनेतर्फे वृद्धाश्रम, अनाथाश्रम व शासकीय रुग्णालयात फळे व अन्नदान करण्यात आलं. माजी नगरसेवक जंबू जमादार, ॲडव्होकेट राज बारगीर, सलीम जमादार, जुबेर मताबे, मुन्ना मेस्त्री, डॉक्टर इम्रान पटेल, डॉक्टर रिजवान पटेल यांनी हा उपक्रम राबवला. यावेळी शहरात जयंती शांततेत साजरी व्हावी यासाठी माजी उपनगराध्यक्ष लियाकत बागवान, चांद कुर्णे, इम्तियाज मतवाल, कुदरत भुसारी, अखिल गोलंदाज, शरद आलासे, सुरेश कांबळे आदींनी परिश्रम घेतले. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक फडणीस, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पवार यांनी शहर व पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील गावात चोख पोलीस बंदोबस्त लावला होता. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.